संविधानदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, निवृत्तीरावजी लोणे आणि संजयजी लोणे यांना त्रिवार अभिवादन करतो आणि या व्यासपीठावरील सर्व आदरणीय सत्कार मूर्ती यांना सुद्धा शुभेच्छा देतो. तसेच या कार्यक्रमाला घडवून आणणारे, समाजाविषयी काहीतरी तळमळ असणारे आमचे परममित्र राजेश भाऊ लोणे, गावातील माता भगिनी, विद्यार्थी बालमित्रांनो, खरं म्हणजे मी यापूर्वी या टेकडीवरचा एक कार्यक्रम बघितला, बौद्धविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धाच्या ठिकाणी धम्म परिषद घेण्यात आली. माझ्या जीवनातील सर्वात उत्कृष्ट आणि अतिशय आनंदी आणि वेगळ्या वातावरणात पार पडलेला असा जो कार्यक्रम होता तो म्हणजे अतिशय उत्कृष्ट. आणि या कार्यक्रमाचं नियोजन राजेश भाऊंनी केलं. खरं म्हणजे ती जागा, समाजाविषयीची तळमळ. तर मी आल्यापासनं बऱ्याच लोकांना तोंडून असं ऐकलं की राजेश भाऊ म्हटलं की ते सांगतात की नाही, त्यासारखा माणूसच नाही. खरोखर ही आजच्या या कार्यक्रमामध्ये सुद्धा मला सांगायचं की अशी व्यक्ती खरोखर समाजामध्ये क्वचितच निर्माण होत असतात. तसा आपला हा जो परिसर आहे अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचा आहे. या मातीमध्ये संजय भाऊसारखे, प्रवीण भाऊसारखे, कानोडे साहेबासारखे असे उत्कृष्ट लोक राजकारणामध्ये आहेत, समाजाची नित्य त्याने सेवा करतात. आणि ह्या सेवा करत असताना त्याच्यामध्ये एकच आहे की जो समुद्राच्या कडेला एक क्रोंच नावाचा पक्षी असतो, तो जेव्हा पिल्लं आठवण करतात तेव्हा तिकडं आईला पण आठवण होते आणि जेव्हा एकमेकांची आठवण दोघेही करतात, ते किती शेकडो किलोमीटरवर असू द्या. ही जी काही गोष्ट आहे, ह्या परिसरामध्ये जे राजकीय मंडळी आहे ती समाजामध्ये काय लोकांकडून आपले हे काम समाजासाठी करतात, म्हणून ह्या सर्व लोकांचे सुद्धा मी खूप अभिनंदन करतो. तसेच आपण जीवन जगत असताना आता उद्याच 14 एप्रिल कार्यक्रम आहे. मी याच्यामधून एक संदेश देऊ शकतो की बाबासाहेबांचे विचार, तथागत गौतम बुद्धाचे विचार आज आपल्याला माहीत आहे. जेव्हा मोदी साहेब जपानमध्ये गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की जिथं शांतीचे विचार दिले जातात अशा भारतभूमीच्या भूमीमधून मी आलेला माणूस आहे. म्हणजे विचार करा, आपल्या जयंतीमध्ये बाहेरचा व्यक्ती येऊ नये, तो दारू पिऊ नये, त्याचबरोबर कॉलेजमधले नातेवाईक, कोणीतरी नातेवाईक असतात, मामा मामी काकू असे वेगवेगळे नाते येतात, दारू पितात आणि त्या मुलांकडे वेगवेगळे हत्यारे असतात. आपण खूप मोठी छानपैकी भीम जयंती साजरी करतो आणि नाचण्याच्या कारणावरून ते काहीतरी विचित्र घटना घडतात, चाकू मारणं, खंजीर मारणं अशा घटना घडू शकतात. म्हणून आताच वक्त्यांनी सांगितलं की मी कसा जगलो, आहे की नाही. माझं जीवन किती आहे? 100 वर्ष. मी 100 वर्ष जगण्यापेक्षा मी 10च वर्ष जगेन, पण छानपैकी जगेन, आहे की नाही. किती जगलो याला महत्व नाही, आपली संस्कृती काय सांगते, कसा जगला, आहे की नाही. आणि म्हणून आपल्या या स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलं की मला जग बदलायचंय, परंतु नचिकेतासारखे मला 100 लोक द्या, आहे की नाही. Give my 100 Nachiketa, I shall in the change world. परंतु मला जग नाही बदलायचं, तर मला स्वतः बदलायचंय. Other not other, he is my brother. आम्ही दुसरे नाहीत, आम्ही एक आहोत. आणि म्हणून आम्हाला प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन, समाज समाजामध्ये जाऊन, झोपडी झोपडीत जाऊन आणि खोपडीत ते विचार द्यायचे. आणि मग तेव्हा कुठं आमच्या समाजामध्ये समजेल की मी या लोकशाही देशामध्ये जगत असताना मी स्वातंत्र्य निश्चित आहे, परंतु त्याचा स्वैराचार नको, है की नाही. परिशिष्ट 7 राज्यघटना, याच्यामध्ये आपले कर्तव्य इतके सांगितले, इतके सांगितले की तुम्हाला एक विनोबा भावेंचं एक उदाहरण सांगतो. तत्वचिंतक जगामधून भेटायला विनोबा भावेला आले भेटायला, आणि ते म्हणले की आम्हाला, त्यांना असं वाटलं की आमच्यासारखा तत्वचिंतक असेल, आणि भेटायला गेले तर ते दुपारी त्यांना एक शेतामध्ये ते कुंधा, शेतात कुंधा असतो, ते खोदत होते. त्यांना वाटलं कुणीतरी मजूर असेल किंवा काम करणार असेल. त्यांना ते बघितलं आणि येऊन चहा पाणी घेत बसले. त्यावेळेस विनोबा भावे दुपारचे 2 वाजले, उन्हा मे महिन्यामधला ऊन होतं, ते आले आणि सांगितलं की आम्हाला विनोबा भावेला भेटायचंय. तर त्यावेळेस ते विनोबा भावे म्हणले मीच तो. ते घाम पुसत आले, मीच तो. त्या वास धरतो. मोफत कुठल्याही व्यक्तीने या पृथ्वी तलावर खाऊ नये. आणि मी वर्षभराचं काम करतो 365 दिवसाचं, आणि ते 365 दिवसाचं तेवढंच मी जेवतो, याच्या व्यतिरिक्त मी जेवत नाही. आणि म्हणून आज आपल्याला जे डायबिटीज, बीपी हे जे वेगवेगळे आजार झाले त्याचं कारण आम्ही परिश्रम सोडले. कमीत कमी माणसानं अर्धा तास, 1 तास स्वतःच्या शरीराला दिलं पाहिजे. आणि म्हणून आपलं जे जीवन आहे अतिशय उत्कृष्ट आहे. आणि या शाळेकडून अपेक्षा अशी करतो की योग, ध्यान ह्या ज्या काही गोष्टी आहेत, विपश्यना ह्या गोष्टी इथं रुजू झाल्या पाहिजे. आणि त्यामुळं नवीन मुलांचं जे सबकॉन्शियस माइंड आहे की नाही? म्हणून आपलं जे काही अर्धजागृत मन आहे याचा विकास होतो आणि जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. सबकॉन्शियस माइंड मध्ये आपण जेव्हा मेडिटेशन करतो, जेव्हा आपण ध्यानक्रिया करतो, तेव्हा नक्कीच आपल्या जीवनाचा विकास होतो. इगतपुरीच्या ठिकाणी दारू पिणारे माणसं जेव्हा ते विपश्यना 15, तर त्याचं संपूर्णपणे जीवन बदलायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना या बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या येणाऱ्या जी जयंती आहे ती जयंती खूप शांतपणे करावी अशी अपेक्षा ठेवतो. आणि डीजे जी संस्कृती आहे ती निश्चितचपणे बंद झाली पाहिजे असं मला वाटतं. जे बँड आहे ते नक्कीच लावा. बँडमध्ये 10 लोक असतात, त्यांना रोजगार मिळतो, पण डीजे मधल्या एकाच व्यक्तीला रोजगार मिळतो, बाकीचे बेरोजगार असतात. म्हणून कृपया बँड वगैरे लावलं किंवा महिला भगिनींचे कार्यक्रम घ्या, एका ठिकाणी घ्या, लिंबू चमचा असेल, संगीत खुर्ची असेल. त्याचबरोबर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त 24 तास अभ्यास करण्याचा रेकॉर्डसुद्धा आम्ही धाराशिव म्हणजे आजचं उस्मानाबाद जे आपण म्हणतो तिथं आम्ही तयार केलेलं होतं. असं काही नवीन वाचन केलं पाहिजे, हे की नाही? आणि म्हणून अशा पद्धतीची जी काही चांगल्या चांगल्या गोष्टी, उपक्रम आहेत ते आम्ही केले पाहिजे. त्याचबरोबर आपण असाही विचार करू शकतो या जयंतीनिमित्त की मला बाबासाहेबांची जयंती कशी करायची, तर मला एक 100 लोकांना जाऊन सांगायचंय की शांतीचा विचार काय आहे की नाही. अहिंसा सत्यम क्रोधस, माझं क्रोध कंट्रोल करता आला पाहिजे. क्रोध बुद्धी को खा जाता है, क्रोध चतुराई को खा जाता है, आणि म्हणून आपली चिंता आयु को खा जाता है. ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या आणि त्याच्यामुळं माझ्यामधला जो काही राक्षस आहे तो कधी संपेल? मी जर मारला त्या जगातला एक राक्षस कमी झाला. मी जर तो माझ्या वृत्तीचा राक्षस जर नाही मारला तर तो जगातला एक राक्षस तसाच आहे. आपण म्हणतो की जग बिघडलं हे कधी सुधरेल? मी सुधारलो की जग सुधारलं. परंतु आपण असं करतो की तुम्ही सुधारा असं करतो, परंतु तसं नसून मला काय करायचंय हे वाटलं पाहिजे. कारण उद्धारेदात्मानम आत्मादानम वसादे, ज्याचा उद्धार पक्का आहे की नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी चांगले चांगले पुस्तक वाचूयात, आहे की नाही. Thoughts of Pakistan, the Hindu riddles of Hinduism असे जे पुस्तक आहेत ते आपण नक्कीच वाचले पाहिजे, आहे की नाही. वाचाल तर वाचाल. आणि म्हणून आजच्या दिवशी मी हे जे विचार आहे मी तर थांबवतो.